दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील 52व्या विज्ञान प्रदर्शनात आंबोली केंद्रातील सापगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने शिक्षक शैक्षणिक साहित्य निर्मिती या गटात सहभाग घेतला होता. या स्पर्धेत शाळेने प्रथम क्रमांक मिळवला. शाळेचे मुख्याध्यापक केशव अहिरे यांनी खूप मेहनत घेऊन विविध शैक्षणिक साहित्य तयार केले व त्याची मांडणी उत्तम प्रकारे केली. या यशस्वी संघात सहभागी विद्यार्थी रोशन पांडुरंग बेंडकोळी यानेही मोलाचे योगदान दिले. याशिवाय जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेत केंद्रस्तरीय मॅथबी स्पर्धेत रोशन पांडुरंग बेंडकोळीने द्वितीय क्रमांक मिळवला. निलेश सोमनाथ बेंडकोळीने मॅथबी स्पर्धेच्या पहिली दुसरी गटात द्वितीय क्रमांक पटकावला. प्रियंका संपत कोरडे हिने 100 मीटर धावण्याच्या स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवून शाळेचे नाव उंचावले. मुख्याध्यापक केशव अहिरे, भाऊसाहेब बदादे, दिलीप चव्हाण, सावंत मॅडम, मीनाक्षी देशमुख यांचे शाळेला मोलाचे मार्गदर्शन मिळाले.
माझे नाव केशव वामनराव अहिरे. मी जिल्हा परिषद शाळा येथे मुख्याध्यापक म्हणून काम करत आहे. आमच्या शाळेने 52व्या विज्ञान प्रदर्शनात भाग घेऊन घवघवीत यश मिळवलेलं आहे. याच्यामध्ये आम्ही शिक्षकांमार्फत जे शैक्षणिक साहित्य निर्मिती होते त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला होता. त्याच्यामध्ये आम्हाला प्रथम क्रमांक मिळाला. त्यासाठी मी आणि माझ्या शिक्षकांनी भरपूर साहित्य निर्मिती करून साहित्याची मांडणी केली आणि त्याच्यात आम्हाला चांगलं यश मिळालं. तसंच जिल्हा परिषद अध्यक्ष क्रीडा स्पर्धेतही आमच्या शाळेने घवघवीत यश मिळवलं. त्याच्यामध्ये मॅथ बी, रनिंग आणि इतर स्पर्धेत आमच्या मुलांनी चांगला सहभाग घेऊन बक्षिसे मिळवली. त्याबद्दल आमच्या सर्व सहकारी शिक्षक यांनी खूप मेहनत घेतली आणि त्यात यश मिळवलं. या कामी आमचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे सरपंच, ग्रामस्थ यांचे पण खूप सहकार्य लाभले आणि आमच्या विद्यार्थी मित्रांनी खूप कष्ट केले. त्याबद्दल मी सगळ्यांचे कौतुक करतो आणि पुढे आमची शाळा अशीच प्रगती करत राहील असे आम्ही प्रयत्न करत राहू.
शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच व गावकऱ्यांनी शाळेच्या यशात नेहमीच योगदान दिले आहे. शाळेतील शिक्षक तसेच विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.